नमस्कार मित्रांनो, TECHNO ATHARWA या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेचे फॉर्म भरणे नेमकं कधी सुरू होणार आहे आणि त्याची शेवटची तारीख काय असणार आहे, तर याची संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर आवश्यक असणारी कागदपत्रे कोणती लागणार आहे याचीही माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा, तरच आपल्याला त्याच्या डेट्स कळणार आहे आणि कागदपत्र कोणती लागतात तर त्याची माहिती मिळणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. तर मित्रांनो, नुकताच मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेसाठीचा टाइम टेबल आलेला आहे आणि नेमकं फॉर्म कधीपासून भरणे सुरू होणार आहे आणि त्याची शेवटची काय डेट असणार आहे, तर या संदर्भातील ही माहिती बघूया आपण. तर बघा, टाइम टेबल दाखवतो मी आपल्याला या ठिकाणी. बघा, अशा प्रकारचा टाइम टेबल आहे की मुख्यमंत्री माझी बहीण लाडकी या योजनेसाठीचा अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात होणार आहे 1 जुलैपासून, म्हणजे उद्यापासूनही फॉर्म भरणे सुरू होणार आहे. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक आणि शेवटचा दिनांक असणार आहे 15 जुलै 2024. त्यानंतर मित्रांनो, तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक 16 जुलै 2024. त्यानंतर तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकती 16 जुलै ते 20 जुलै. त्यानंतर तक्रार हरकतीचे निराकरण करण्याचा कालावधी 21 जुलै ते 30 जुलै. त्यानंतर अंतिम यादी प्रकाशन दिनांक 1 ऑगस्ट 2024. त्यानंतर लाभार्थ्याचे बँकमध्ये eKYC करणे 10 ऑगस्ट 2024. त्यानंतर लाभार्थी निधी हस्तांतरण 14 ऑगस्ट 2024. त्यानंतर नंतरच्या महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या 15 तारखेपर्यंत हा हप्ता लाभार्थ्याच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे 1 जुलैपासून म्हणजे उद्यापासून या योजनेसाठी फॉर्म भरणे सुरू होणार आहे. आणि लक्षात घ्या की शेवटची जी तारीख आहे ती 15 जुलै 2024 आहे. म्हणजे 15 जुलैच्या आत आपल्याला सगळे डॉक्युमेंट्स, 15 जुलै ही शेवटची तारीख आहे, त्यानंतर ते क्लोज होणार आहे. तर मित्रांनो, बघूया आपण नेमकं यासाठी कोणकोणते डॉक्युमेंट्स लागतात ते. तर मित्रांनो, या योजनेसाठी जी काही आवश्यक कागदपत्रे लागणार आहे तर ती कागदपत्रे बघूया आपण. बघा, योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज जो उद्यापासून सुरू होणार आहे, तर ऑनलाईन अर्ज केल्यानंतर त्याची एक प्रिंट लागणार आहे आपल्याला. त्यानंतर लाभार्थ्याचे आधार कार्ड, त्यानंतर अधिवास प्रमाणपत्र ज्याला डोमिसाईल सर्टिफिकेट म्हणतो ते लागणार आहे. त्यानंतर सक्षम प्राधिकरण यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला, म्हणजे 2.5 लाखाच्या आत उत्पन्न असलेला वार्षिक उत्पन्नाचा दाखला जो की आपल्याला तहसीलदाराकडून मिळतो तो दाखल्याची आवश्यकता आहे. त्यानंतर बँक खाते पासबुकाच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत हे डॉक्युमेंट लागणार आहे. त्यानंतर पासपोर्ट आकाराचा फोटो, त्यानंतर रेशन कार्ड, त्यानंतर सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. तर मित्रांनो, ही सगळी डॉक्युमेंट या योजनेसाठी लागणार आहे. तर या 2-3 दिवसामध्ये ही सगळी डॉक्युमेंट्स कलेक्ट करा आणि नेमका फॉर्म कसा भरायचा आहे तर हे उद्यापासून आपल्या चॅनलवर या संदर्भातला व्हिडिओ येईल, तर तो बघा आणि त्यानुसार आपल्याला तो फॉर्म सहजपणे भरता येईल. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.